नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एका मित्राने मला कमेंट केलं होतं की मैदानामध्ये बैल जिंकल्यावर गुलाल का लावतात? मित्रांनो, तो साधा गुलाल नाही, त्याचा अर्थ खूप मोठा आहे. प्रत्येक गाडा मालकाचं एक स्वप्न आहे, प्रामाणिकपणा आहे, एक शोभा आहे, एक निष्ठपणा आहे की आपल्या बैलाने गुलाल मिळवला पाहिजे. जय जय हिंद केसरी गुलालासाठी लोक धडपडत असतात, रात्रंदिवस मेहनत करत असतात का की आपल्या बैलाने गुलाल मिळवला पाहिजे. खूप खूप दुरून मैदानामध्ये येतात का की आपल्या बैलाने आपलं नाव मोठं केलं पाहिजे, गुलाल मिळवला पाहिजे. त्याच्यासाठी ते रात्रंदिवस कष्ट करत असतात. ते गुलाल भेटण्याचा आनंद आहे ना, त्याच गाडा मालकाला माहिती आहे ज्याला गुलाल भेटलेला आहे. ज्याला गुलाल भेटला नाही आहे त्याला अफसोस आहे की आपल्या बैलाला पण गुलाल भेटावा, यासाठी ते धडपडत राहतो. जो गुलाला मागचा आनंद राहतो ना, जेव्हा बैलावर गुलाल पडतो, जेव्हा मैदान जिंकतंय, तेव्हा त्या गाडा मालकाचं आनंद आहे ना, स्वप्न पूर्ण होते, तेव्हा आनंदाचे अश्रू आज साक्षात त्याच्या डोळ्यात येतात का की ते साधा गुलाल नाही आहे. त्याचा आनंद एवढा मोठा असतो की ते खुशी त्याचे सगळे नाचतात गाजतात मस्तपैकी. काही काही लोक मिरवणूक काढतात का की आपल्या बैलाने गुलाल मिळवलेला आहे. साक्षात जो आनंद आहे ना, तो पैशामध्ये नाहीच. जो आनंद मैदानामध्ये बैलाने केसरीचा पटक व हिंद केसरीचं मैदान मारल्यावर राहते, हे आनंद वेगळेच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय गुलालाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.